स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा.
कोर कमिटी मार्फत सर्व नागरिकांना सूचना आणि नम्र विनंती. कचरा फक्त कचरा पेटीतच टाकूया, आपला परिसर स्वच्छ ठेवूया. कचरा टाका कचरा पेटीत, परिसर ठेवा स्वच्छ आणि सुंदर. कचरा जिथे तिथे नको.
भंडार्ली म्हाडा वसाहती कोर कमिटी मार्फत सर्व नागरिकांना सूचना आणि नम्र विनंती. कचरा फक्त कचरा पेटीतच टाकूया, आपला परिसर स्वच्छ ठेवूया. कचरा
टाकूया, आपला परिसर स्वच्छ ठेवूया. कचरा टाका कचरा पेटीत, परिसर ठेवा स्वच्छ आणि सुंदर. कचरा जिथे तिथे नको, कचरा पेटीतच टाका. आरोग्याची काळजी घ्या.